नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सध्या भारतामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. विशेषतः भारत पाकिस्तान जी सीमारेषा आहे तिथे युद्धजनित परिस्थिती आपण बघत आहोत. गेल्या 22 तारखेला आतंकवाद्यांनी जे क्रूर कृत्य केलं त्याचा पूर्ण जगभरातून निषेध केला गेला आणि त्याच्याबरोबर साधारणतः 14 दिवसानंतर भारताने पूर्ण तयारी करून स्ट्रॅटेजिकली पाक ऑक्युपाईड काश्मीरवर हल्ला केला. दहशतवाद्यांचे तळ हे उद्ध्वस्त केले. बरेचसे दहशतवादी त्याच्यात मारले गेलेले आहेत. हे जरी भारत पाकिस्तान या बॉर्डरवर चालू असलं तरीसुद्धा आपण या देशाचे कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून आपलीसुद्धा जबाबदारी आपण निभावली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सतर्क राहिलं पाहिजे. जे काय सोशल मीडियावर जे मेसेज येत आहेत, जे वादग्रस्त असतील ते फॉरवर्ड करू नयेत. ज्या संशयास्पद गोष्टी दिसतील त्या लगेचच पोलिसांना इंटिमेट केल्या जाव्यात. आपण सुद्धा स्वतः सावध राहिलं पाहिजे. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा परवा दिवशीच मॉकड्रिल झालेलं आहे. जिल्हा प्रशासन पूर्ण सज्ज आहे, पोलीस यंत्रणा पूर्ण सज्ज आहे. वेळोवेळी प्रत्येक तालुक्यामधून, प्रत्येक पोलीस स्टेशनमधून त्याचे अपडेट हे जिल्हास्तरावर जात आहेत आणि त्याच्यामुळे कोणी घाबरून जाऊ नये, अफवांवर विश्वास ठेवू नये आणि येणाऱ्या काळामध्ये आपण स्वतः स्वतःची, आपल्या कुटुंबाची ही खबरदारी घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. आणि मॉकड्रिल होत असताना जो व्हिडिओ केंद्र सरकारतर्फे प्रसारित केला गेला त्याबाबतची जी काही मुख्य गोष्टी होत्या त्या आपण सगळ्यांनी पाळल्या पाहिजेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपण प्रशासनाला, सुरक्षा दलाला हे सहकार्य केलं पाहिजे असं आपल्या सगळ्यांना मी आवाहन करतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी स्वतःची काळजी घेऊया, आपल्या कुटुंबाची काळजी घेऊया आणि एका अर्थाने आपण आपल्या देशाची काळजी घेऊया असं आवाहन करतो. धन्यवाद.